News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. उपसंपादक जितेंद्र खोडे. सहयोग शाखेच्या उडान उपक्रमांतर्गत सावरखेड शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप. राळेगाव सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट को ऑप सोसायटी लि. शाखा राळेगावच्या वतीने उडान फाउंडेशन अंतर्गत जी प उच्च प्राथमिक शाळा सावरखेड येथील शंभर विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. दैनंदिन युवक आधारचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी जितेंद्र खोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सहयोग शाखा वेळोवेळी विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. या उपक्रमांतर्गत शाखा व्यवस्थापक श्री अखिलेश पांढरीपांडे यांनी पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांना स्कूल बॅगची गरज ओळखली आणि शंभर विद्यार्थ्यांना त्यांचे वाटप केले. यावेळी श्री पांढरीपांडे यांच्यासह सहयोग शाखेचे कर्मचारी आकांक्षा निकम, प्रतीक लाखेकर, शिल्पा भोसले, सचिन कावडे, आतिश पेंदोर, सुधाकर बोभाटे, सरला वावधणे, सारिका परचाके, सायली कोल्हे, प्रगती कावळे, वंदना म्हैसकर, सुप्रिया महाजन, पंकज दोडेवार, संकेत भासपाले, अनुप उईके, निलेश गुरनुले, आकाश फुल, श्रीराम लोखंडे आणि गणेश तेलंगे उपस्थित होते. यावेळी जी प शाळेचे केंद्रप्रमुख श्री सतीश आत्राम, मुख्याध्यापक सुनील केराम, संदीप उगलवार तसेच शिक्षिका कुमार स्मिता देशपांडे आणि दीपा परचाके यांनीही उपस्थित राहून सहयोग शाखेच्या या उपक्रमाचे कौतुक केले. सहयोग शाखेमार्फत यापूर्वीही वृद्धाश्रमांना भेट देणे, त्यांना वस्तू पुरवणे, वृक्षारोपण करणे आणि वन्यप्राण्यांसाठी पाणी व चाऱ्याची सोय करणे यांसारखे अनेक सामाजिक कार्य करण्यात आले आहेत.